कोल्हापूर विभागीय क्रीडा स्पर्धेत दांडपट्टा या क्रीडा रौप्य पदक तसेच लाठीकाठी क्रीडा स्पर्धेत तलवारबाजी क्रीडा स्पर्धेत कांस्य पदक पटकावले आहे. तलवार क्रीडा स्पर्धेत बारामती पुणे येथे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत आणि लखनौ येथे होणाऱ्या नॅशनल स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. हर्षाली फक्त आता 8वीत शिकत असून या लहान वयात ती अनेकांना दांडपट्टा चालवण्याचे प्रशिक्षण देते आहे. हे विशेष आहे. कोल्हापूर येथे शिवशंभू मर्दानी आराखड्यात ती नियमित सराव करते. हर्षालीची लहान बहीण आरोही हिचेही लखनौ येथे नॅशनल खेळासाठी निवड झालेली आहे. या खेळाच्या माध्यमातून शरीर प्रकृती चांगली राहण्यासाठी मदत होते. त्याशिवाय अनेक चांगल्या पदावर अधिकार बनण्याची संधी देखील खेळाडू कोट्यातून निर्माण होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर खेळाकडे आधी लक्ष दिलं पाहिजे. अशा खेळाडूच्या अंगात असलेल्या खेळांच्या गुणांना वाव देण्यासाठी हर्षाली हिच्या पालकांनी आणि क्रीडा शिक्षकांनी चांगले योगदान दिलेले आहे. आपल्या या कार्याचा उचित गौरव म्हणून आम्ही आपणास वडारवीर कन्या प्रीतिलता स्मृती कन्यारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहोत.